राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्हाला पाहुणे आले होते औरंगाबादवरून. तर मग आज आज सकाळच आम्ही आलो आळवा खायला. आता आळवा हे फळ आहे ना आमच्या गावरान भागामध्ये, आमच्या डांगण भागामध्ये मोठ्या प्रमाणात राहत आहे. तर त्यांच्या भागात ते आळीव नाही आहे. तर चला आता कशी राहतात आळवा हे मी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवतो. आता पोरं चढले तर आळवा झाड आळवा खुडायला. आता आळवा पिकायला सुरुवात आहे, आळवा, जांभळा, आंब. तर चला आता पाहुणे खातात आळवा, मी दाखवतो आपल्याला आळवा कशी राहतात त्या. तर दोस्तांनो हे पहा, हे आहे आळवाचं झाड. आता याला जे आळव आहेत ना ती मागच्या वेळेला मी दाखवली होती. ज्या टायमाला कच्ची राहतात ना ह्या अशी राहतात पहा मित्रांनो. ज्या कच्ची आळवा राहतात ना एकदम आता मोठ्याला झालं ती, पण मग ती अशी एकदम हिरवी राहतात ती, हिरवी अशी पानांसारखी. आणि ज्या पिकत आहेत ना, ज्या टायमाला पिकली ना त्या टायमाला त्या एकदम आपल्या चिकूसारखी होत्या ती. त्या कशी हे आपल्याला मी दाखवतो. इथं खाली पडल्यात पहा, काही खाली म्हणजे पोरणी वरून खाली टाकल्या ती पाहुण्यांसाठी. तर पहा इथं खाली टाकेल्या त्या. पिकल्यानंतर ना मित्रांनो हे पहा एकदम असं चिकूसारखं एकदम असं होतं हे पहा. आता याच्यातला फरक मी आपल्याला दाखवतो. आता पहा हे हिरवं आहे, हे हिरवं आणि हे पिकलेलं, हे कसं वाटतं मित्रांनो, ह्या थोडा तांबूस असा चॉकलेटी कलर का बद आपलं हे चिकूसारखं राहत आहे. आणि आमचं पाहुणंसुद्धा आळवा खायचा आनंद लुटीत ते पहा इकडं. तर मला वाटतं तुमच्या भागात पहिल्यांदाच आळवा भेटले तुम्हाला इकडं आमच्या भागामध्ये.
हा, पहिल्या वेळेस बघितलंय मी, याच्या पहिले कधी बघितलं नाही.
तर
आणि आमच्याकडे असं म्हणजे फळ राहत बी नाही आमच्या तिकडं असं.
कसं वाटलं आळू? एकदम मस्त ना?
एकदम मस्त वाटलं, एकदम भारी.
मस्त वाटलं एकदम जबरदस्त.
तर चला पोरं चढ दिला तो झाड हो. आता पाहुण्यासाठी आपण आळवा पाडणार आहे ती.
पाडणार.
तो बा रामदास गेलाय वर, रामदास गेलाय, तो ओमकार येतो, तो पार वर गेलाय, तो दिसत नाही मित्रांनो. चला आता मी स्वतः जातो वर. आता तशी पोरा गेल्या ती, पण मग आता पोराच त्या, आता पोरांच्या काही एवढी म्हणजे आळवा हातात येत नाही ती. मग त्याच्यामुळं आता स्वतः मी वर जातो आणि मग आळवा थोडीशी पाडतो पाहुण्यांसाठी. काही पोरांनी पाडल्या ती, पाहुण्यांनी खाल्ल्या थोडीशी. आता रामदास हा इकडं खोडातच, रामदासला काही जास्त वर जाता येत नाही. आणि दोस्तांनो कसं आहे, ह्या झाड एवढं अवघड नाही. आता पोरा गेल्यात म्हणजे मग हे सोपंच झाड आहे आणि जास्त काही म्हणजे असं उंचही नाही आहे. पण ह्या झाडाला काठं राहतं ती, लय मोठ्याला काठं राहतात मित्रांनो, दाट नाही राहती, म्हणजे बाबळी एवढं दाट नाही राहती, पाताळ पाताळ राहतात पण लई जाड राहतं ती. हा काठा जर भरला भरला ना मित्रांनो हातात पायात तर लय बेकार काम. तर चला आता पाहुणं तर पाहतच राहिल्यात, पाहुणे लय आश्चर्य वाटलंय. आणि हे आळवा आहे पहा, आणि आता रामदासही उतरला खाली आणि आम्ही उतरलो खाली, थोडीशी पाहुण्याला दिली. आता रामदास इकडं जांभळा खातो हे पा. जांभळा आहे म्हणजे अजून काय पिकायला सुरुवात नाही, नुकतीच पिकायला सुरुवात आहे, एक एक पिकत आहे. आता ओमकार त्या पाहुण्याली आळवा देतोय, त्या पिशीत आणल्यात खुडून. आणि हे पहा मित्रांनो जांभळा, हे गावरान जांभळ्यात बारीक राहतात ती, या कच्च्यात हिरव्यात एकदम पा. म्हणजे आता पिकाय आल्या ती, म्हणजे पिकाय आली का ह्या अशी लाल होतात, पाडायला लागल्यात म्हणतात त्याला नाही का. आणि पिकली का एकदम अशी एकदम काळी काळी होतात. तर एक एक सापडत आहे, रामदास खातोय त्या. आणि आता थोडीशी आळवा अजून लागत होती ना, मग ओमकार आणि रामदास वरच्या साईडला एक झाड आहे तिकडे गेलं ती. तर दोस्तांनो आता आहे ना थोडीशी आळवा भेटली, काही थोडी जांभळा भेटली, म्हणजे पाहुण्याला नाही जांभळा भेटली, जांभळा अजून काही एवढी खास पिकायला सुरुवात नाही झाली. मग थोडीशी आळवा त्यांनी खाली आणि रामदास आणि ओमकार गेलाय पुन्हा आळवा आणाय तिकडं. तर तोपर्यंत आता पाहुण्याली घाई आहे थोडी ना, तिला गावाला जायचे औरंगाबादला त्यांच्या घरी, मग तो थोडा टाईम झालाय. मग चला आता आपण घरी जाऊ, एकदम सकाळ चालतो ना, चहा पाणी झालाय. मग आता त्या काही नाश्ता पाणी करू आणि मग ते जातील त्यांच्या घरी. तोपर्यंत रामदास आणि ओमकार आळवा घेऊन येतील. तर चला आता आपण चालू आहे घराकडं. आणि दोस्तांनो पाहुणेली लवकर जायचे का नाही घरी, मग आम्ही रानातून येईपर्यंत रामदासच्या आईना नाश्त्यासाठी मॅगी बनवून ठेवली पहा. तर चला आता ही मॅगी वाढली नाश्त्याला आम्हाला तीन प्लेटा, पाहुणेली दोन आणि मला एक. तर चला मॅगी खाऊन घेऊ. आता मस्तपैकी मॅगीचा नाश्ता, ही मॅगी बनवली. आता आमच्या गावाकडे कधी आम्ही काही मॅगी बनवती नाही, पण कधीतरी बनवतो अशी पाहुणेला नाश्ता म्हणून. आता पोह्या आपला कायमचाच परिचय आहे, मग आज मॅगी बनवली, रामदासला लावला लावला होता दुकानामध्ये, मग त्यांनी जायचे घरी. आता नेरला टाईम आहे मित्रांनो, मग ते नेरीपर्यंत थांबते नाही ती. मग त्याच्यापुढं म्हणलं आता खाऊन थोडा थोडा जा तुम्ही. मग आता आम आमचा चालाय नाश्ता घ्या. आता आळवा खाय गेलो होतो आणि मग आळवा भेटली थोडीशी. मग रामदास आणि तो ओमकार गेला आळवा आणायला, बरं पो आता ते आळवा आणतात का नाही. आणि मित्रांनो ही मॅगी, हां मित्रांनो ही मॅगी ना आम्हाला कधीतरी भेटते, मग मस्त झाली.
तर या मित्रांनो जेवणासाठी.
पण याच्यासाठी कोथिंबीर कढीपत्ता हे आमच्याकडे सध्या उपलब्ध नाही. आता गावरान बाग आहे मित्रांनो, कधी काही वस्तू भेटते कधी नाही. तर पाहुणे तुम्हाला आवडली का?
हा, मस्त जबरदस्त भारी भारी.
हा, एकदम भारी झाली, मस्त.
तर मग समजा आता तुम्हाला आम्हाला भेटून कसं वाटलं तुम्हाला
तुम्हाला भेटून एकदम भारी वाटलं असं, म्हणजे जसे तुमचा भाग बी भारी वाटला आणि जसे तुम्ही व्हिडिओ देत त्याच्यापेक्षा बी एकदम मस्त वाटले एकदम, म्हणजे आपल्यासारखं वाटले असं एकदम.
आमचा भाग? हां असं तुम्हाला कसं वाटलं?
हां.
आम्हाला पण छान वाटलं, मस्त वाटलं तुमच्या इकडे येऊन. आणि तुम्ही आम्हाला तिकडे फिरायला नेलं, ते काय कोणतं फळ होतं ते दिलं आम्हाला खाण्यासाठी, आळीवसाठी.
आळीव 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 ते आमच्याकडे भरपूर आहेत, ते आमच्याकडे भरपूर आहेत, पण आता भानगड अशी आहे.
तर ते मस्त वाटलं खाण्यासाठी. ते आमच्या भागामध्ये भेटत नाही बघण्यासाठी, कारण की आमच्या इकडे डोंगर भाग वगैरे नाही ना, सपाटीचा भाग आहे. तर इकडं मस्त येऊन वाटलं आम्हाला मस्तपैकी.
आणि ते कसं आहे, तुम्हाला जर तुम्ही जर आधी थांबले असते ना एक दिवस तर अजून तुम्हाला भरपूर फिरावं लागतं, पण तुमच्याही मागं कामं राहतात काही ना काही नाही का.
काम
हम्म, कामं
आणि मग
असते.
राहतात, घरी कामं असते
त्याच्यामुळं मग
हां.
त्याच्यामुळे.
चाललं असो, करा नाश्ता निवंत आणि मग हळूहळू मग जाऊ आता तुमच्या इकडं. म्हणजे मी नाही येत, तुम्हीच जावं लागेल
हा, नाही
नाही, आता आम्हाला जावं लागेल.
तुम्हाला. आणि कधी पण भेटायला या बा. चला चाल चाल
नाही, येऊ ना आम्ही उभं बरोबर एखाद्या दिवशी येऊ
हा, येऊ ना.
चालू चालू नाश्ता चालू नाश्ता.
भेटायला. हम्म.
तर आता मस्त आमचा नाश्ता पाणी झाला आहे आणि आता पाहुणे निघालेत घरी. तर ही गाडी आहे त्यांची, आता गाडी काढली. तर ते इतकं लांबून भेटायला आलं होतं ना, औरंगाबादवरून ह्या गाडीवर काल आलं होतं. अनेक मित्र भेटायला येतात मित्रांनो, एक प्रेम आहे, एक जिव्हाळा आहे म्हणून भेटायला येतात. आणि त्यांचं काय अडचण होती ती पण आम्ही सॉल्व केली. तर चला आता त्यांनी पोचवायला अर्ध्या रस्त्यापर्यंत जाऊ. दोस्तांनो आता पाहुणेली निरोप देतो, कारण आपल्या कधी भेटी होतात कधी नाही. आज योगायोग आला होता, तर चला आता त्यांना निरोप देतो. तर दोस्तांनो रामदास आणि मी पाहुणेली अर्ध्या रस्त्यापर्यंत पोच करायला आलो होतो. तर चला आता पाहुणे गेलो निघून, आता आपणही लागू आपल्या कामाला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करीत चला मित्रांनो. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान जय महाराष्ट्र मित्रांनो. धन्यवाद. जय आदिवासी.